दरम्यान एक मोठी बातमी, नाशिकच्या जिंदाल कंपनीची आग आता नियंत्रणाबाहेर गेली आहे. 35 तासाहून अधिक काळ हे अग्नितांडव सुरूच आहे. टँकचा स्फोट होण्याची भीती आहे. कूलिंग ऑपरेशन आता सुरू झालेलं आहे. आगीनं आतापर्यंत 6,500 कोटींचं नुकसान केलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. नाशिकच्या जिंदाल कंपनीची आग आता नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. 35 तास झालेले आहे. 35 तासांहून अधिक काळ हा अग्नितांडव सुरूच आहे. या टँकचा स्फोट होण्याची भीती देखील वर्तवण्यात येते. सध्या कूलिंग ऑपरेशन देखील सुरू आहे. जिंदाल कंपनीत आगीचा भडका उडाल्यानं आजूबाजूच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कंपनीजवळ मुंडे गावातील अनेक नागरिकांनी घरं रिकामी केली आहेत. गावातील अनेक घरांना कुलूप लागलेले आहेत. सगळ्या गावामध्ये शांतता पसरलेली आहे. याच परिसरात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
नाशिकच्या मुंडेगावजवळ असलेल्या जिंदाल कंपनीमध्ये आगीचा भडका उडाला आहे. जवळपास 37 तास उलटून गेलेत, मात्र अजूनही आगीवर नियंत्रण हे मिळाले नाहीत. आपण ही जर दृश्य बघितली तर या जिंदाल कंपनीपासूनच साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर असलेलं हे मुंडेगाव आहेत आणि इथे आपण जर बघितलं तर या गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अनेक गावकऱ्यांनी अशा प्रकारे आपले घरं देखील खालीही केले आहेत. अनेक घरांना कुलूप हे बघायला मिळतंय. त्यासोबतच आपण समोर जरी बघितलं तर इकडे गावात कमालीची शांतता देखील ही पसरलेली आहे. आपण बघितलं तर 2.5 वर्षांपूर्वी देखील या जिंदाल कंपनीमध्ये आग ही लागली होती आणि त्यानंतर पुन्हा ही आग भडकली आहे. कुठेतरी आता या जिंदाल कंपनीमध्ये हे जे काही बॉयलर आहेत किंवा गॅसच्या टाक्या आहेत ते तरी त्याचा ते स्फोट होईल आणि त्यामुळे आजूबाजूच्या गावांना देखील धोका पसरेल अशी देखील शक्यता असल्यामुळे कुठेतरी प्रशासनाकडून देखील खबरदारी घेतली जाते. आपण बघितलं तर हे काही गावकरी आहेत जे आता हे गाव सोडून खरं तर चाललेले आहेत. दादा, काय परिस्थिती एकूण?
फार भयानक परिस्थिती आहे सर, कारण आता 2-3 दिवसापासून आग काही आटोक्यात येऊ राहिलेली नाही आहे. परवा 1:30 वाजेला लागलेली आग, रात्री 2 वाजेला पाऊसही खूप पडला, पण पाऊस पडूनही अजूनच आगीचा भडका वाढतोय आणि धूर खूप म्हणजे ते प्रदूषण होतंय. गावातील लहान लहान मुलं आहेत, म्हातारे, आई वडील नाही का, तर श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतोय सर.
अरे बापरे.
फार अवघड आहे परिस्थिती इथे. म्हणजे आता ही सगळं आमच्याच गावातलं म्हणजे शिवारच आमचं आहे. जिंदाल कंपनी समजा मुंडेगावचीच आहे, परंतु आज सगळ्यांना फार मोठा धोका झालेला आहे सर. कारण मागच्या 2 वर्षापूर्वी पण असंच झालं होतं, तुम्हाला माहिती आहे, आणि आत्ता तर त्याच्याही पेक्षा जास्त प्रमाणात आहे सर.
बरोबर बरोबर बरोबर. मग आता तुम्ही चालले कुठे?
आता आम्ही इथे घोटीच्या बाजूला एक टाके घोटी म्हणून असं गाव आहे. आम्ही म्हणजे आमची सुनबाई तिथलीच असल्यामुळे सुनबाईनं सांगितलं आपण आमच्या आईवडिलांच्याकडे जाऊया.
आता किती दिवस पण जाणार?
तर आता आम्ही बघू, कारण आता इथं त्यांनी सांगितलं ते बॉयलर वगैरे जर फुटले तर मोठा भडका होईल आणि कानाचे पडदे वगैरे यांना खूप म्हणजे विजा पोचू नये.
मग तुम्हाला प्रशासनाने सांगितलं का तुम्ही स्वतःहून चालले?
नाही, आता गावातले लोक पळतायत, मग आम्ही पण घाबरलेलो आहे आणि चाललोय सर. आता काय त्याला विलाज नाही ना हो.